नमस्कार, आज आम्ही इथे द्रोणागिरी ट्रॅकरचे चार मेंबर सुधागड किल्ल्यावरती इथं आलेलो आहोत. जवळजवळ आमच्या द्रोणागिरी उरण इथून 2.5 ते 3 तासाचा आमचा कारचा प्रवास झाला. तिथून किल्ल्यावर यायला जवळजवळ आम्हाला 2 ते 2.5 तास लागले. जवळजवळ 3500 फूट असेल जवळजवळ चढण्यासाठी. छान वाटलं एकदम. हे बुरुज, हे आता एंट्री गेट आहे हा. आम्ही आता गेट जवळ आहोत. या किल्ल्याबद्दल आणि या किल्ल्यावरती या आमच्या चौघांशिवाय दुसरं कोणच आज कोण नव्हते. आज गुरुवार असल्यामुळे कदाचित असेल, रविवारी कदाचित गर्दी पण असेल, पण छान किल्ला इथं बघण्यासारखा आहे. आमच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि मी आता विचारतो का जवळजवळ दीपक, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती किल्ले असतील तरी? 300?
365, 365 किल्ले आहे सध्या. त्यातले माझा आता हा 53वा ट्रॅक आहे.
अरे वा.
हा, 53 वा. आताच माझा ब्रह्मगिरी झाला. त्यानंतर आता हा लगेच आजचा गुरुवार आहे, त्या गुरुवारच्या दिवशी आम्ही आज सुधागडला आलेलो आहोत. द्रोणागिरी ट्रॅकर्सचे मेंबर चौघ जण आम्ही इथे आलेलो आहोत. पण खूप छान आहे, बघण्यासारखा आहे, खूप मोठा किल्ला आहे. आतापर्यंत 3 एक तास झालेत आम्हाला फिरून. सकाळपासून आम्ही चालू केलंय. ओके, जय शिवराय.
धन्यवाद दीपक. पण हा किल्ला म्हणजे कसा, म्हणजे आता 53वा बोललास तू किल्ला आहे, म्हणजे कसा वाटला त्यापेक्षा?
त्यांच्यापेक्षा म्हणजे हा खूप मोठा किल्ला आहे. हा म्हणजे एवढे बघितले किल्ले ना, पण त्याच्या रायगड एवढाच मोठा किल्ला आहे हा. पण खूप छान, बरं वाटलं बघून.
धन्यवाद दीपक. मी आता वैभवला विचारतो. वैभव, आपले आता हे जवळजवळ 365 किल्ले महाराष्ट्रात आहेत, तुझा कितवा किल्ला असेल, म्हणजे किती किल्ले तुझे झाले?
माझा जास्त मी 30वा तरी किल्ला असेल.
अरे वा.
पण रायगड आता मी गेल्या रविवारी रायगडवरनं जाऊन आलो. रायगडमध्ये आणि या गडामध्ये भरपूर साम्य आहे. म्हणजे जसं चित्त दरवाजा, टेलनी बुरुज, महादरवाजा या गोष्टी साम्य आहेत. महादरवाजा तर जवळजवळ म्हणजे रायगडसारखाच हा दरवाजा आहे. एंट्री पण सेम तशीच आहे या गडाची. गड पण भरपूर रायगड इतकाच मोठा गड आहे, पण फक्त पाण्याचा अवशेष इथं फार कमी आहे रायगड.
हा, एक तलाव तरी आपल्याला सापडला ना, तलाव?
एक तलाव आहे, पण बाकी रायगड इतकं
एक तलाव.
पाण्याची सोय नाही.
कमी आणि गडावरती कोणीही नाही.
पाणी प्यायला कोणाला लागलं तर पाणी घेऊन या तुम्ही.
आमच्या चौघांशिवाय इथं गडाचा केअरटेकर कोणीच नाही.
कोणी
कोणच नाही.
आज फक्त आम्ही चौघे जण आहोत आणि सर्व गडाची जिम्मेदारी आज आमच्यावरच आहे.
आता आपल्याला मंदिर पण भेटलं, मग मंदिरामध्ये दिवा चालू आहे, पण तिथं कोणी नाहीये.
कोणी
शिवाई मंदिरामध्ये, भिवाई मंदिरामध्ये.
भोराई मंदिरामध्ये.
धन्यवाद वैभव. तुम्ही म्हणजे एवढे गड चढता, म्हणजे का तुम्हाला म्हणजे असं वाटत नाही? तू आता इथं या गडावरती दुसरी वेळ आला, तरी पण तू आमच्या सोबत आला. आम्ही पण तुला आणलं का, तुला माहिती आहे गडाचे, म्हणजे आणलं, म्हणजे कसं वाटलं म्हणजे तुला आता?
नाही नाही, एकदम छान. मला गडावरती दोन वेळा, तीन वेळा नाही, किती वेळा पण बोलवा, मी गडावरती यायला कधी पण तयार असतो. माझी रायगडवर सुद्धा आतापर्यंत जवळजवळ 30 फेऱ्या झाल्या असतील.
धन्यवाद वैभव, तुला आणखी शुभेच्छा का तुझे 365 गड बघून होऊ द्या. आम्ही हळूहळू तुमच्या पाठीमागनं येतो. आता मी विचारतो रमेश म्हात्रे यांना. रमेश, कसं वाटलं आपल्या नेहमीपेक्षा इथं हा प्रवास?
खूप चांगला वाटला.
म्हणजे कसं वाटलं चढण्यासाठी वगैरे?
खूप वेळ, अजून 2 तास लागले. चढण हार्ड थोडी आहे.
हार्ड चढ.
हा,
धन्यवाद. आता मी जवळजवळ भरपूर इथं गडावर पण फिरलो, जवळजवळ अर्धा ते एक तास मध्ये गडावर फिरलो. आता आम्ही एंट्री म्हणजे बाहेर जाण्याच्या मार्गाला आहोत. आता खाली उतरण आहे, ही उतरण सुद्धा हार्ड आहे. प्रत्येक जण गडप्रेमीने इथं या, मस्त वाटलं, छान वाटलं एकदम. आता थोडं ऊन असल्यामुळं जवळ आता म्हणजे 12 वाजायला आलेत.
12 वाजले.
हा, 12 वाजून 20 मिनिटं, 17 मिनिटं झालीत. आता आम्ही जवळजवळ परतीचा प्रवास आलो. मस्त अशी खिंड टाईप असं दाखवलंय, पावन खिंड टाईप, मस्त गेट. धन्यवाद. प्रत्येकाने या गडाचा अनुभव घ्यावा.
जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
आमच्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय.
चला, चला, एक जाऊन मारू आता.
अरे दिवंडी दिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या, साऱ्या साऱ्या जगाला कळू द्या, अखंड हिंदुस्थानात नवा सूर्योदय झालाय. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आलाय.
आस्ते कदम, आस्ते कदम, राज आलं आस्ते कदम. शंखनाद भिनला आज आभाळी, जाणत हा राजा अवतरला जगती. शंखनाद भिनला हा आज आभाळी, जाणत हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली,
समोर दिसतो तो का? हा, काय म्हणतो?
ये सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी.
डगमगतो. ओके. आणि हा सुधागड.
आस्ते कदम, आस्ते कदम, राज आलं आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, राज आलं आस्ते कदम.
हा,
राज आलं आलं राज आलं आलं.
बुरुज आहे.
ए भिणभिणला कंठात आक्रोशी हा रणी गरजला असा मर्द मावळा. भिणभिणला कंठात आक्रोशी हा रणी गरजला असा मर्द मावळा. वाघिणीच्या पोटी असा छावा जन्मला. राम राजा आला जी. शत्रूच्या उरी सिंहासनी बैसला. असते कदम, राज आलं, असते कदम, असते कदम, असते कदम, राज आलं, असते कदम. शंखनाद भिनला हा आज आभाळी, जाणत हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी. रणनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत शिवछत्रपती महाराज की जय.
नाही, तुमची नाही घेत आहे. नाही नाही, त्यांची नाही घेतली.
असते कदम, असते कदम, राज आलं, असते कदम, असते कदम, असते कदम, राज आलं, असते कदम.
नमस्कार, जय शिवराय. 75% आपण आलोय, 25% बाकी आहे.
रणी भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार. ओ रणी भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार. स्वराजाचा महारुद्रकारी वैर्याचा संहार.
बापरे, भारी एकदम. ते मंदिर हा कुठला? हा मंदिर आहे.
मान मराठा मातीचा, रयतेचा तो प्राण, पातशाहीचा काळ असे अन भगव्याची तो शान. दरी खोर घाली साद, शंभू शंभू झाला नाद, देई मरणाला र मात, रुद्र मराठ्याची जात. शूर हा नीतिमंत, रुद्र हा कीर्तिवंत. हो, शूर हा नीतिमंत, रुद्र हा कीर्तिवंत, छावा शिवबाचा शोभला. ओ धर्म दानवा मर्दून आला, धर्माचा महावीर, उजळून गेला सह्याद्रीला मार्तंड अवतार.
जा आतमध्ये.